नमस्कार, PM creators या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी आपल्याला चैत्रांगण रांगोळीमधील गोपद्म कशी बनवायची ते शिकवणार आहे. हा माझा चैत्रांगण रांगोळीचा तिसरा व्हिडिओ आहे. आधीच्या व्हिडिओमध्ये मी लक्ष्मीची पावलं कशी बनवायची आणि त्याच्या पहिल्या ह्याच्यामध्ये श्री कसा बनवायचा मोत्यांचा ते शिकवलेलं आहे. आता ही मी गोपद्म शिकवत आहे. ही गोपद्म पण मी दोन वेगवेगळ्या पद्धतीने सांगितलेली आहे. ही एक सिंपल पद्धतीची आहेत, ही पण सिंपल आहेत पण थोडीशी वेगळी आहेत आणि छान दिसतात. दोन्ही गोपद्म छान दिसत आहेत. तर ही कशी बनवायची ती मी आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला सांगणार आहे. तर ही गोपद्म बनवण्यासाठी मी इथे हे 5 नंबरचे पांढरे मोती आणि 5 नंबरचे लाल मोती वापरलेले आहेत. हा 7 नंबरचा तंगूस मी इथे घेतलेला आहे आणि ही कात्री. एवढं साहित्य आपल्याला हे गोपद्म बनवण्यासाठी लागणार आहे. तर आज मी आपल्याला ह्या दोन प्रकारचे वेगवेगळे गोपद्म या व्हिडिओतून सांगणार आहे. चला तर मग आता आपण ही गोपद्म कशी बनवायची ते बघूया. आणि व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पहिल्यांदा तंगूसमध्ये मी हे 5 लाल मोती ओवून घेतलेले आहेत. त्याचबरोबर 5 पांढरे मोती पण ओवून घ्यायचे आहेत. 1, 2, 3, 4 आणि 5 असे मी एकूण 10 मोती आत्ता ह्या आपल्या तंगूसमध्ये ओवून घेतलेले आहेत. आता हे जे 5 मोती लाल आहेत त्यातले हे पहिले 3 मोती म्हणजे इथे ही जी आपली गाठ आहे त्याच्यापासून हे जे 3 मोती आहेत लाल त्याच्यातून खालून वरच्या दिशेने अशी ही सुई काढून घ्यायची. म्हणजे असे 5 लाल मोती, 5 पांढरे मोती आणि मग या 3 मोत्यातून सुई वरच्या दिशेने मी काढून घेतली. आता इथे आपल्याला 1, 2 असे हे लाल मोती घ्यायचे आणि परत 1, 2, 3, 4 आणि 5, 5 पांढरे मोती घ्यायचे आहेत. आणि परत आता याच 3 मोत्यातून लाल खालून वरच्या दिशेने सुई काढून घ्यायची.
अशा रीतीने हे आपलं गोपद्म दिसतं. आता परत अशी सुई फिरवून आणायची मोत्यांमधून, थोडंसं असं वरच्या साईडला असं टोक घ्यायचं आहे आणि ह्या पाचही मोत्यातून सुई खाली काढून घ्यायची अशी. इथे गाठ मारून घ्यायची. असं घट्ट ओढून घ्यायचं आणि आता परत इकडच्या पण पांढऱ्या मोत्यातून उजव्या साईडचे जे पांढरे मोती आहेत त्याच्यातून पण सुई अशी काढून घ्यायची. या दोन लाल मोत्यातून पण सुई काढून घ्यायची आणि इथे परत ह्या तीन मोत्यातून खालच्या दिशेने आपली ही सुई काढून घ्यायची अशी. आणि इथे हा तंगूस आपण कापून टाकायचा. अशा रीतीने आपलं हे एक गोपद्म तयार झालेलं आहे. अतिशय सोपं आहे बनवायला, पटकन तयार झालेलं आहे. अशा पद्धतीने असे अजून आपण 3 तयार करून घ्यायचे आहेत गोपद्म. हे असे आपले हे 4 गोपद्म तयार झालेले आहेत. आता आपण दुसऱ्या पद्धतीचं गोपद्म शिकूया. ते बनवण्यासाठी पण आधी आपण लालच मोती घेणार आहोत. 6 लाल मोती घ्यायचे आहेत आपल्याला. 4, 5 आणि हा 6. 6 लाल मोती घेतले. आता परत ही गाठ आहे तंगुसची, त्याच्या शेजारच्या लाल मोत्यातून विरुद्ध दिशेने सुई काढून घ्यायची अशी. त्याचबरोबर परत या खालच्या 2 नंबरच्या मोत्यातून पण आपण सुई अशी खाली काढून घ्यायची. आता इथे आपण 10 पांढरे मोती घेणार आहोत. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10. 10 पांढरे मोती घेतले. परत 6 लाल मोती घ्यायचे. 1, 2, 3, 4, 5 आणि 6 लाल मोती घेतले. इथे तुम्ही ह्या लाल मोत्यांच्या ऐवजी पांढरे मोती वापरले तरी चालतील, पण हे पटकन लक्षात यावं कसं बनवायचं म्हणून मी इथे लाल मोती वापरले. तर आता ह्या पहिल्या लाल मोत्यातून सुई विरुद्ध दिशेने काढून घ्यायची, म्हणजे इथे पण आपला असा इकडे जसा गोल तयार झाला तसा ह्या साईडला पण 6 मोत्यांचा लाल एक गोल तयार होईल. आता 1, 2, 3, 3 मोत्यांमधून आपण तंगूस म्हणजे सुई काढून घ्यायची. 1, 2 आणि हा 3. 3 मोत्यातून सुई काढून घ्यायची. आता इथे एक पांढरा मोती घ्यायचा आणि हा जो गोल आहे, पहिला जो गोल तयार केला होता, इथे गाठे बघा, हा पहिला गोल तयार केलेला आहे, त्यातनं 1 आणि 2 हे जे 2 मोती आहेत तर ह्या दुसऱ्या मोत्यातून वरून खालच्या दिशेने अशी ही सुई काढून घेतली मी. अशा पद्धतीने हे आपलं एक दुसऱ्या वेगळ्या पद्धतीचं गोपद्म पण तयार झालेलं आहे. आता इथे पण आपण तंगूस आता हा तोडून टाकायचा आहे, कारण आपलं आता हे अतिशय सोपं असं हे दुसरं पण गोपद्म तयार झालेलं आहे. अशी गाठ मारून घ्यायची. हे पण असं छान ओढून घ्यायचं, म्हणजे असं छान दिसेल ते. आणि 1-2 मोत्यातून पुढे सुई काढून घ्यायची आणि तंगूस तोडून टाकायचं आहे.
अशा प्रकारे आपलं हे एक गोपद्म तयार झालेलं आहे. त्याचप्रमाणे ही अजून 3 गोपद्म मी तयार केलेली आहे. अशी ही आपली 2 वेगवेगळ्या पद्धतीची गोपद्म तयार झालेली आहे. अतिशय सुंदर असे हे गोपद्म दिसत आहेत. तर तुम्ही नक्की करून बघा, करायला पण सोपी आहे. चैत्रांगण रांगोळी जी मी करत आहे त्याचा हा तिसरा व्हिडिओ मी टाकलेला आहे, त्याच्यात मी गोपद्म कसे बनवायचे ते सांगितलेले आहेत ही. तर तुम्ही नक्की करून बघा. आवडली तर नक्की लाईक करा, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.